मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधानभाऊ देवरे या ठिकाणी आलेले आहेत. आजच्या येण्याचं कारण म्हणजे दिनांक बारा नोव्हेंबर रोजी त्यांचा वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे ते हा वाढदिवस उत्साह साजरा करतात. मात्र यावर्षी निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे त्यांनी विविध कार्यक्रम थोडेसे कमी करून त्यांनी एक मर्यादित स्वरूपामध्ये त्यांनी आपला वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं आहे. रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक काम करताना गेल्या पाच वर्षांपूर्वी रायगड प्रतिष्ठानची स्थापना किंबहुना त्याची मुहूर्तमेढ आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये झाली आणि गेल्या पाच वर्षांमध्ये रायगड प्रतिष्ठान हे नाव सगळीकडेच गाजलेलं आहे. काय सांगाल तुम्ही?
खरोखर आज आठवण झाली की उद्या म्हणजे जो पाचवा वाढदिवस होता मागचा, त्याच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी सन्मानने मला सन्मानाने बोलवलं होतं मुलाखतीसाठी आणि त्याच दिवशी त्यांनी निश्चय सांगितला होता की तुम्हाला काहीतरी भरारी घ्यायची आहे. आणि ती भरारी म्हणजे मी त्यांना एक प्रश्न केला की एरंडे साहेब, मला एक संस्था खोलायची आणि त्या संस्थेमार्फत आपल्याला जनसेवा ही चालू ठेवायची. आणि त्याच दिवशी आज कंप्लीट पाच वर्ष पूर्ण झाले आणि त्या दिवशी एरंडे साहेबांनी नाव सांगितलं, तुमच्या घराकडे बघून, तुमच्या वागण्याकडे बघून, तुमच्याकडे बघून मला असं वाटतं की तुम्ही रायगड नावाने एक संस्था, रायगड प्रतिष्ठान नावाने संस्था स्थापन करावं असं त्यांनी ज्या दिवशी सांगितलं आणि त्याच दिवशी रायगड प्रतिष्ठानचा उदय ह्या सातपूरमध्ये झाला आणि झंझावत आपण पाच वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये रायगड प्रतिष्ठान पूर्ण नाशिकभर नाव आत्ता तरी आम्ही पोचवलं आहे. परंतु पुढच्या भविष्यामध्ये वाढदिवसानिमित्त आज मी सर्वांना सांगतो की वाढदिवस आपण करत नाही, परंतु माझा काहीतरी समाजाला देणं लागतं आणि त्याला काहीतरी निमित्त लागतं, जे प्रेमाचं निमित्त असतं आणि जे आपल्या ज्येष्ठांचे, युवकांचे ज्यांचे काही आशीर्वाद घ्यायचे असतात त्याला आम्ही वाढदिवस म्हणतो. परंतु यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं आम्ही सकाळपासून प्रोग्राम आखलेला आहे, परंतु कुठं गर्दी होणार नाही, कुठं आचारसंहितेचा भंग होणार नाही, अशा पद्धतीने आमचा वाढदिवस उद्या होणार आहे.
गेल्या पाच वर्षांमध्ये किमान आपण जवळजवळ तीनशेच्या वर उपक्रम राबवलेत, त्यापैकी अशा आठवणीत राहतील असे उपक्रम सांगा.
आठवणीतले उपक्रम म्हटलं तर सगळ्यात पहिला उपक्रम मला माझ्या संस्थेच्या नावाखाली सन्माननीय सांगितला की मी जेव्हा कोरोना काळामध्ये गावाला गेलो आणि ते उपक्रम असं सांगितलं की मला फोन आला, म्हणजे हक्काचा फोन, काय करता गावाला. जेव्हा तुम्ही सांगितलं काय करता गावाला, इथं लोकांना किराणा नाही, आणि तो दिवस मला आठवतो. सर तुम्ही सांगाल त्या किराणा दुकानात जा, ते किट बनवा आणि ज्यांना ज्यांना किट नसेल त्यांनी वॉचमॅन, काम करणारे, दोन्ही भांडी करणारे महिला जे काही असतील त्यांच्याकडं त्यांनी स्वतः माझ्या नावाने किट घेऊन, आणि मी सन्मानचे एवढेच उपकार मानतो की त्यांनी घरोघर ते किट त्या लोकांना पोहोचवलं. आणि त्या लोकांचे फोन यायचे मला की भाऊ तुम्ही गावाला आहे, तुम्हाला येता नाही येत का, पण तुमचं किट पोहोचलं. आणि तोच लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा राहून वेळोवेळी खूप चांगल्या प्रकारचे काम करत गेलो. मागच्या दोन वर्षापासून सगळ्यात महिलांना भावूक असा कार्यक्रम जो की निर्मल्य संकलन रथ, आणि चार वर्षापूर्वीचा एक आठवण आहे की सन्मान्य आणि रायगड प्रतिष्ठानने एक वर्ष रायगड प्रतिष्ठानला झालं होतं आणि सन्मानने मला एक कार्य दिलं की त्यांना माहिती होतं हे कार्य अखंड कोण चालू ठेवल, निवडणुकीपुरतं नाही, अखंड कोण कार्य चालू ठेवल. आणि ह्या महाराष्ट्र उभ्या महाराष्ट्रामध्ये जे हिंदू धर्माचे देवदेवतांचे लोक पूजा करतात, लक्ष्मीची पूजा करतात आणि ती पूजा करत असताना लोक पूजा झालं किंवा फोटो फुटला किंवा काही झालं एक तर कुठंतरी आपल्या घरामध्येच आडसाला टाकून देतात, अन्यथा मंदिरामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवतात. आणि ते सन्मानच्या आणि रायगड प्रतिष्ठानच्या लक्षात आलं आणि दोघांनी संयुक्तपणे तो गेल्या चार वर्षापासून जो कार्यक्रम चालू केला, अख्ख्या महाराष्ट्रात कोणी नाही तर आम्ही दोन दोन तीन तीन टेम्पो भरतील एवढे हिंदू देवतांचे फोटो आम्ही जमा करतो. बा शुद्ध ब्राह्मणांच्या हस्ते आम्ही त्यांची पूजा करून त्यांना योग्य ठिकाणी त्यांची विल्हेवाट लावतो. हा सगळ्यात मोठा आशीर्वाद आपल्याला देवदेवतांचा लागला. आणि त्याचंच प्रतीक म्हणून आम्ही गेल्या दोन वर्षापासून जो आमचे गुरुवर्य परमपूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराजांनी आदेश दिला, भाऊ तुम्ही सर्व काम करतात, जनतेचं काम करतात, परंतु तुम्हाला एक काम देतो. आणि त्यांनी मला आदेश दिला की तुमच्या प्रभागामध्ये पहिली सुरुवात करा की आपल्या हिंदू धर्माच्या देवदेवतांना जो काही आपण अगरबत्ती लावतो, जे काही फुलहार चढवतो, त्या फुलहार मधले लोक घेऊन जनता काय करते, घंटागाडीमध्ये टाकतात. आणि त्या घंटागाडीमध्ये टाकल्यानंतर शेजारचा माणूस जर नॉनव्हेज खात असेल तेच नॉनव्हेज तो त्याच आपल्या फुलहारवर टाकतो आणि त्या घराला आपण म्हणतो की निगेटिव्हिटी एनर्जी तयार होते. म्हणून गुरुवांनी सांगितलं की तुम्ही स्वतंत्र एक निर्मल्य रथ तयार करा, जनते जनता खुश राहील, जनताचं आरोग्य चांगलं राहील, जनताला धनसंपदा भेटली म्हणजेच आपण खुश राहू. आणि गेल्या दोन वर्षापासून त्यांच्या आशीर्वादाने आपला निर्मल्य संकलन रथ चालू आहे. आज तीन हजार महिला सभासद झाल्या. मी यावर्षी एक नवीन उपक्रम चालू करणार होतो. यावर्षी खरं तर माझ्या वाढदिवसानिमित्त एक मोठा उपक्रम साहेब आपण घेणार होतो की ज्या ज्या महिला तीन हजार महिला ज्या निर्माल्य टाकतात माझ्या भगिनी, या भगिनींसाठी आपल्या भावाची भेट म्हणून आपण, परंतु आचारसंहितेमध्ये काही वाटता येत नाही, परंतु एक लाख रुपयाचा विमा हा मी माझ्या भगिनींना माझ्या वाढदिवसानिमित्त इतर खर्च करण्यापेक्षा आपण तो ठरवला होता. परंतु मी जेव्हा अर्ज केला निवडणूक आयोगाकडे तर त्यांनी सांगितलं ह्या आचारसंहितेच्या पिरियडमध्ये कुठल्याही लालचमध्ये तुम्ही वस्तू स्वरूपात, विमा स्वरूपात, आर्थिक गोष्ट काही देऊ शकत नाही, तुम्ही फक्त पूजन करून लोकांना हात जोडू शकतात. म्हणून ह्या वर्षी तो कार्यक्रम थांबला. तरी सुद्धा जानेवारीमध्ये ज्या दिवशी आमच्या रायगड प्रतिष्ठानचा वर्धापन दिन राहील त्या दिवशी आम्ही नक्कीच सगळ्या माझ्या महिला भगिनींना एक लाख रुपयाचा विमा आम्ही मोफत दरवर्षी, एक वर्षी नाही दरवर्षी एक लाख रुपयाचा मोफत विमा मी आहे तोपर्यंत चालू ठेवणार आहे, अशी आम्ही संकल्पना केली आहे.
घटस्थापना ते दसरा या दरम्यान आपण सर्व भगिनींना सप्तशृंगी गडाचं दर्शन घ्यायला मदत केली.
हो, ह्या वर्षी आपण काय करायचो, दरवर्षी एकशे एक पैठणी वाटायचो, परंतु माझ्या सोपत्नी वैशाली समाधान देवरे यांनी सांगितलं की दरवर्षी आपण पैठणी देतो तेव्हा शंभर महिलांनाच पैठणी जातात, म्हणजे एकशे एक महिलांचीच निवड होते. परंतु तिने संकल्प केला आहे की दरवर्षी, म्हणजे ह्या वर्षी पहिला संकल्प तिचा की अकराशे महिलांना आम्ही गडावर जाऊन दर्शन सोहळा करून आणला. ती बोलली दरवर्षी हजार महिला वाढवायची आहे मला, आणि तिचा संकल्प आहे पाच हजार महिलांचा पाच वर्षामध्ये तिला दर्शन सोहळा करण्याचा तिने पण माझ्यासारखा संकल्प केला आहे. तर ह्या वर्षी आम्ही अकराशे महिलांना गडावर दर्शन सोहळ्यासाठी फक्त त्यांनी खाली आत यायचंय, प्रसाद पासून पाणी बॉटल पासून संपूर्ण रायगड प्रतिष्ठान करतं. आणि ह्या वर्षी अकराशे महिलांना आम्ही दर्शन सोहळा केला. पुढच्या वर्षी एकवीसशेचं आमचं टार्गेट राहील.
रायगड प्रतिष्ठानच्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सर्वाधिक लोकांना आवडणारा, गरजेचा आणि अत्यंत महत्त्वाचा असा उपक्रम आहे तुमची रुग्णवाहिका आणि वैकुंठ रथ, त्याविषयी सांगा.
वैकुंठ. खरं तर बघा, माणूस जगात जगत असताना कोणत्याही माणसावर कोणता प्रसंग येईल सांगता येत नाही कुटुंबावर, परंतु या सातपूर विभागामध्ये कोणीही अँब्युलन्स आतापर्यंत मोफत सेवा उपलब्ध केली नाही. जेव्हा रात्री पहाटे एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या ज्येष्ठ नागरिकांचा किंवा तरुण माणसाचा त्रास होतो तेव्हा ते पहिले माझं आठवण काढतात की त्या म्हणतात की हॉस्पिटल उघडेल का नाही, डॉक्टर मिळेल का नाही, कसं न्यायचं बाबांना. आणि त्यावेळेस आम्ही ती सेवा जी चोवीस तास उपलब्ध केली की पहिले सुरुवातीला आमची इच्छा असते की त्या अँब्युलन्समध्ये जीव वाचलाच पाहिजे, आणि ती जी रुग्णवाहिका आहे, जी जीववाहिका आहे, ती जी जीवदान देणारी वाहिका आहे, ती आम्ही सुरुवातीला चालू केली आणि ते आशीर्वाद एवढे लाभले की आता सातपूरमध्ये कुठेही काही प्रॉब्लेम झाला तर पहिले समाधान देवरेंना फोन येतो आणि आमची अँब्युलन्स त्या जीवनदायी म्हणून आम्ही त्यांना सुपूर्द करतो. समजा त्यांची दोरी तुटली, परंतु शेवटच्या क्षणी सुद्धा वैकुंठ म्हणतो आपण, ज्यांना वैकुंठात जायचं असतं आणि त्या वैकुंठात जाणारा आपण कितीही प्रॉपर्टी कमवली, आपण मर्सिडीज घेतली, ऑडी घेतली, कितीही गाड्या घेतल्या, परंतु शेवटचा रथ हा वैकुंठात जाणारा जो रथ असतो, ज्याला आपण वैकुंठ रथ म्हणतो, तो सुद्धा आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे मोफत, कुठलेही डिझेल कुठलेही न गोष्टी घेता मोफतपणे आम्ही ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे या नागरिकांसाठी.
आणि हे सगळं करत असताना आपण वृक्षारोपणाचं महत्त्व हे करून खूप, मला वाटतं जवळजवळ आत्तापर्यंत पन्नास हजार झाडं आपण वाटलेली आहेत.
हो, दरवर्षी जे काही आमचे आदित्य साहेब पर्यावरण मंत्री होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी म्हणजे पाच हजार, सात हजार, दहा हजार ह्या वर्षी तर आम्ही नवीन उपक्रम केला की सगळ्या लोकांनी मला आशीर्वाद हे दिले की भाऊ तुमच्या डोक्यात हे असे विचार येतात कसे, की तो विचार म्हणजे मी सन्मानच्या कार्यालयातूनच नेला. आणि सन्मानच्या कार्यालयातून काय विचार नेला की जर तुम्ही गणपती विसर्जन जर का कृत्रिम कुंडामध्ये करत असाल तुम्हाला आदर्श नागरिक पुरस्कार, ते पत्रक सुद्धा इथं बनलेलं आहे, मी साक्षी आहे आणि माझे सगळे सहकारी त्या साक्षी आहे. तर ज्यांनी ज्यांनी आम्ही जो काही आमच्या अंबिका स्वीट जो गणपती ची स्थापना करतो त्या ठिकाणी ज्यांनी त्या कृत्रिम कुंडामध्ये गणपती विसर्जन केला त्यांना आम्ही प्रसाद आणि एक आदर्श नागरिक पुरस्कार. आणि ह्या वर्षी नवीन सांगितलं होतं आम्हाला की जर तुम्ही बेलाचं झाड जर या नागरिकांना दिलं तर ह्या वर्षी आम्ही एकवीसशे लोकांना एक बेलाचं झाड दिलं आणि ते झाड आपल्या प्रभागामध्ये लावलं गेलं. आमचे गुरुवर म्हणतात की झाड जरी त्यांनी लावलं आणि बेलाचे पान जर ते महादेवाच्या पिंडीवर व्हायला गेलं की त्याच्यातला कुठंतरी आपल्याला पुण्याचा लाभ थोडं का होईना आपल्या वाटेला येईल, म्हणून तो पण उपक्रम आम्ही यावर्षी चालू.
त्याच पुण्य पुण्य तुम्हाला मिळणार आहे, बरोबर आहे. <laughs> आणि हे करत असताना आपण परिसरातील जे काही रिकाम्या प्लॉटवर वाढलेलं गवत आहे त्यासाठी स्वखर्चाने जे सी बी लावून ते प्लॉट स्वच्छ केलेले.
हो सगळे म्हणजे आमच्या संस्थेकडे तुम्ही फक्त एक पत्र द्यायचंय की ज्यांच्या नावाचा प्लॉट आहे, मग जास्त करून कोण कंप्लीट करते, माझ्या शेजारच्या प्लॉटमध्ये कचरा आहे, परंतु आम्हाला तो प्रायव्हेट प्लॉट असला तर त्या नागरिकाची ज्याचा प्लॉट नाव आहे त्याची एनओसी द्या, आम्ही तो प्लॉट साफ करून देतो. जेव्हा ज्येष्ठ नागरिकांना हे प्लॉट साफ करत असताना अजून एक आवर्जून सांगायचंय साहेब तुम्हाला की आम्ही अजूनपर्यंत काही नागरिकांना माहित नाही झालेले की आपल्या इथं साडेचार लाख रुपयाचे मशिनरी ज्या की या नाशिकमध्ये ॲक्युप्रेशर सेंटरच्या ज्या मशिनरी आणल्या, मॅग्नेटिक ॲक्युप्रेशर सेंटर, हे आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. इतर जनतांना नागरिकांना वाटतं की समाधान भाऊचं फक्त ते संपर्क कार्यालय नसून त्या ठिकाणी संपूर्ण शासकीय योजना आणि त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये जर कोणी आजारी असेल, ज्यांचे गुडघ्याचा प्रॉब्लेम असेल, मानेचा असेल, मणक्याचा असेल, शुगर असेल, अर्धांवायूचा झटका आलेला असेल, अशा लोकांसाठी आमच्याकडं मोफत उपचार जो ॲक्युप्रेशर सेंटर आम्ही उपलब्ध करून दिलंय तिथं कुठलीही फी घेतली जात नाही. तरी मी सर्व नागरिकांना पुनश्च सांगत असतो, विनंती करत असतो की तुम्हाला जेव्हा वेळ भेटल, आमचं सकाळी नऊ ते दुपारी एक आणि दुपारी चार ते सायंकाळी सात वाजेपर्यंत ॲक्युप्रेशर सेंटर हे मोफत उपलब्ध केलं आहे. मौल्य हॉलच्या समोर जे संपर्क कार्यालय आहे ते नुसतं कार्यालय नसून, नुसतं वाचनालय नसून त्या ठिकाणी खूप मोठं आरोग्यासाठी ज्या काही मशिनरी म्हणजे चांगला मनुष्याने जरी ते ॲक्युप्रेशर केलं तर त्याच्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत ते शुद्ध होतात किंवा त्याच्यामध्ये येणारा अडथळा हा दूर होतो, हे मी या ठिकाणी सांगतो.
समोर
त्या ठिकाणी आम्ही जी अंगामध्ये हीट असते त्याच्यामध्ये जे मशिनरी लागते ते जे साऊथ कोरियावरून जे याचं मशीन आले त्या मशिनरी, अशा आम्ही असंख्य प्रकारच्या मशिनरी उपलब्ध केल्या आहेत. उद्याच्या वाढदिवसानिमित्त एक विनंती करायची नागरिकांना, जरी आपण ओपन दरवर्षी आपला ओपन जागेवर वाढदिवस होत असतो की भव्य दिव्य आणि लोकांना मनोरंजनासाठी मागच्या वर्षी आपण कानबाईचे जो काही सागर देशमुख यांचा कार्यक्रम ठेवला होता, खूप माझ्या माय भगिनींनी आणि जनता माझ्या बंधूंनी नाचण्याचा आनंद घेतला होता. यावर्षी ओपन जागेवर आपल्याला कार्यक्रम एकच दिला, तो सांजपाडवा घेऊ दिला, परंतु हा कार्यक्रम खूप जवळ आल्यामुळं आपल्याला तो घेता नाही येते. परंतु सर्व माझ्या नागरिकांना आशीर्वाद देण्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतोय. सकाळी साडेआठ वाजेपासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत मसाला झोन या ठिकाणी, पपया नर्सरी जो जे मसाला झोन आहे त्या ठिकाणी आपल्याला अभिष्ट चिंतन सोहळा असं नाव देऊन तुमचा आशीर्वाद मला द्यावा यासाठी सगळ्यांना मी पुनश्च विनंती करतो की माझ्या वाढदिवसानिमित्त नसून तर प्रेमाचे संबंध जपण्यासाठी व तुमचा आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी यावं ही सगळ्यांना विनंती करतो.
आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान भाऊ देवरे या ठिकाणी आलेत. आज दिनांक बारा तारखेला त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला साप्ताहिक सन्मानयुगचे आणि सन्मान न्यूज फोर्टीनचे मार्गदर्शक आमचे परममित्र आणि नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ साहित्यिक श्रीयुत मनोहर विभांडिक आणि आमचे कार्यकारी संपादक राकेश पवार यांना विनंती करतो, सन्मानच्या वतीने या वर्षीच्या वाढदिवसाच्या पहिल्या शुभेच्छा त्यांनी संयुक्त समाधान भाऊ देवरे यांना द्याव्यात आणि मनोहर भाऊंनी समाधान देवरे यांचा त्यांनी सत्कार करावा. आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षी नगरसेवक समाधान देवरे म्हणून आपण या ठिकाणी सत्कारायला यावं अशा शुभेच्छा देतो. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.